नानांनी इथे दहा लाख रुपये आपल्याला या सभा मंडपासाठी दिलेले आहेत. पण आता इथे आल्यानंतर ही जागा एवढी बघितली तर वाटतं इथे दहा लाख रुपये कमी पडतात.
नाही, तुम्ही शब्द देऊन टाका.
पण आता त्यावेळेस त्यावेळेस आता नानांनी बरेच सभा मंडप दिले, त्याच्यामुळे सगळे ऍडजस्टमेंट करावं लागली. म्हणून मग इथे कुठे पंधरा लाख, कुठे दहा लाख असं हे करून सगळं सगळ्यांनाच न्याय देण्याचा प्रयत्न मान्य नानांनी केला. पण आता इथे जर काही कमी पडत असतील तर आता सगळ्यांची
काही दहा एक लाख रुपये द्या अजून.
आई यांची यांची संपतच नाही सरपंचांची. तर परत तिथे दहा लाख रुपये नानांच्या निधीमध्ये दहा लाख रुपये आपण इथे वीस लाखामध्ये चांगलं म- सभामंडप आपल्या इथे उभं राहू शकतं. आपले देवीची मूर्ती पण एकदम छान प्रसन्न आहे, फार जुनी दिसते. पुरातन काळाची दोन हजार
दोन हजार एकची स्थापना. दोन हजार एकची स्थापना आहे.
चांगले हे आहे, कारण आमच्या किनगावला पण आपल्या इथल्या लेकीबाळी तिथे पण आहेत. लताताई आता त्या झाल्या फुलंब्रीला शिफ्ट, पण गावामध्ये घर ते आहेच त्यांचं.
सुलभा आहे ना, सुलभा.
त्या पण खुश होतील. सुलभा पण आहे. आणि सुलभा म्हणजे यांची तर खूप ऍक्टिव्ह आहे, म्हणजे सगळ्या महिला बचत गट, त्या महिलांचे कार्यक्रम सगळे सुलभाकडेच असतात.
हो.
त्यामुळे आता माहेरचं काम म्हणून आम्हाला करणंच आहे.
तुमचाही माहेरच आहे ताई.
माहेरच
तुमचाही माहेर.
आमचं माहेर, आमच्या सासूबाईंचं माहेर. त्यामुळे आपला शब्द टाळला जाणार नाही. निश्चितपणे आपल्याला इथे आपल्या मनामध्ये जी शंका आहे की आपलं काम अर्धवट होईल, तर ते तसं काही होणार नाही. आपण ते काम पूर्णच करून घेऊ. एवढीच एक तुम्हाला हे करते आणि कालिका मातेने एवढी शक्ती मला द्या एवढी विनंती करते.